नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Marathi Graphics या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुमच्यासाठी एक आता नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. बघा, तुम्ही आपण कोणता तरी बिझनेस करता आणि आपल्याला बिझनेस चालू करायच्या पहिले त्याची मार्केटिंग करावं लागतं. मार्केटिंग झाल्याच्या नंतर आपल्याला त्याची एक ओळख निर्माण करावं लागतं. तर आता मार्केटमध्ये आपण कुठं जातो तर आपल्याला कोणाला आपली ओळख द्यायची असेल तर आपण काय करतो, एक व्हिजिटिंग कार्डचा उपयोग करतो. तर व्हिजिटिंग कार्ड मित्रांनो, आपण डिझायनिंगमध्ये, ग्राफिक डिझायनिंगमध्ये व्हिजिटिंग कार्डचं बरंच काम येतं आपल्याला, पण ते परफेक्टली आपल्याकडे ते जे टेम्पलेट आहे त्याच्याकडे आपल्याकडे ते सेट नसतात. त्यामुळे आपण ही डिझाईन घेतलेली आहे. एकदम साधी सिंपल डिझाईन असणार आहे मित्रांनो. याच्यामध्ये काही आपण जास्त मटेरियल यूज केलेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता एकदम प्रोफेशनल आजची डिझाईन होणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओच्या शेवटपर्यंत बंद राहा. आपल्या चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपली Marathi Graphics नावाची एक ॲप आहे ती डाउनलोड करायला विसरू नका. चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, तर सर्वात पहिले आपण काय करणार आहे, आपण एक पेज क्रिएट करून घेऊ. सर्वात पहिले आपण इथं फाईलवर जातो, मी एक न्यू पेज आपण क्ले क्रिएट करणार आहे. त्याची साईज आपण तीन पॉईंट पाच आणि हाईट त्याची मी we दोन ठेवतो. रेझोल्युशन मी सातशे घेतो. मित्रांनो, मी रेझोल्युशन सातशे का घेतलं, कारण त्याची जी साईज आहे ती छोटी होणार आहे. त्याच्यामुळं आपण त्याला झूम केलं तर त्याचे पिक्सल फाटतील, त्याच्यामुळं त्याचं रेझोल्युशन हे थोडं जास्त ठेवावं लागतं. ओके, आपण इथं करतो क्रिएट. चला, आपलं पेज जे आहे ते क्रिएट झालेलं आहे. आता सर्वात पहिले आपण काय करू, बॅकग्राऊंड घेऊ. तर बॅकग्राऊंडवर तुम्हाला एकदा मटेरियल दाखवतो. आपण याच्यामध्ये हे मटेरियल यूज केलेलं आहे. हे मटेरियल यूज करताना मित्रांनो मी सर्व काही गुगलवरून घेतलं होतं. ओके, याच्यातून आपण याचं बॅकग्राऊंड रिमूव्ह वगैरे केलं, थोडंफार याच्यात एडिटिंग वगैरे केली, म्हणजे त्याच्यात थोडंफार काम केलं, हेच आपण मटेरियल यूज केलेलं आहे. तर चला आपण हे जे मटेरियल आहे ते एकदम ड्रॅग अँड ड्रॉप करून घेऊ. चला आपण सर्वात पहिले इकडे बॅकग्राऊंड घेतो मी. ओके, आणि इथं असा लावून घेतो. आता बॅकग्राऊंड सध्या आपण बंद ठेवू, कारण की आपलं सर्व काही जे आहे ते व्हाईट पेजवरच होणार आहे. त्याच्यामुळे बॅकग्राऊंड हा फक्त टेक्स्चर आपण लास्टला चालू करून देऊ. तर आपण काय करू, आता सर्व काही एकदम स्टेप बाय स्टेप घेऊ. एकदा तुम्ही डिझाईन पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला समजून येईल की आपण याच्यामध्ये काय काय केलं आहे. आता सर्वात पहिले आपण काय करणार आहे, जो आपलं खुशी नावाचं जे टेक्स्ट आहे आपण त्याला कसं बनवलं ते तुम्हाला एकदा आपण एक्सप्लेन करून सांगणार आहे. त्याच्या पहिले आपण बघा, हा जे टेक्स्ट दिसतंय हा हा एक हा श्रीदेवी श्रीलिपी फॉन्ट आहे मित्रांनो. हा श्रीलिपी फॉन्ट आहे. चला बघू आपण श्रीलिपी फॉन्ट कसा घेतला, त्याला कन्वर्ट कसं केलं, सर्व काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला मी काय करतो बघा, हे श्रीलिपी फॉन्टचं कन्व्हर्टर आहे. तुम्ही श्रीलिपी फॉन्ट जो यूज करता त्याला एक कन्व्हर्टर लागतं, म्हणजे श्रीलिपी फॉन्ट हा कोडिंग लँग्वेजमध्ये असतो, त्याला तुम्हाला कन्वर्ट करून घ्यावं लागतं. त्याच्यानंतर मग तो इथं पेस्ट इथं कन्वर्ट करून घ्यावं लागतं आणि इथून कॉपी करून तुम्ही तिथं पेस्ट करसाल आणि जो फॉन्ट सिलेक्ट करसाल, श्रीलिपी फॉन्ट सिलेक्ट करसाल तेव्हा तो ॲक्च्युअली जो नाव तुम्ही टाईप केलेलं होतं पहिले ते तिथं दिसून येईल. चला तर चला बघू आपण आता. बघा, मी एकदा टेक्स्ट जे आहे मी इथं सगळा कॉपी करून घेतलेला आहे. आपण इथूनच सगळा काही टेक्स्ट आता उचलणार आहे डायरेक्टली. सर्वात पहिले काय करू आपण, खुशी नाव घेऊ. बघा, खुशीचं नाव सर्वात खालते आहे, त्यामुळे मी हा वाला टेक्स्ट कॉपी करतो. मी करतो कंट्रोल सी आणि आपल्या आपल्या या फाईलवर येतो. ओके, आता इथं आपण करू याला पेस्ट, इथं करतो मी याला पेस्ट. चला बघा बघा आपला जे आहे टेक्स्ट हा पेस्ट झालेला आहे. बघा आता तो कन्वर्ट करून घेतला, त्याच्यानंतर आपलं काहीच करायचं काम नाही पडत मित्रांनो. एकदम परफेक्टली आपला जो फॉन्ट आहे तो आलेला आहे. बघा आता तुम्हाला एकदम मी श्रीलिपी फॉन्टचे आपण एक लिस्ट दाखवतो. बघा किती मोठे फॉन्ट आहे आपल्याकडे, खूप सारे फॉन्ट आहे मित्रांनो. हे बघा श्रीलिपी फॉन्टचे एकदम एवढे फॉन्ट आहे मित्रांनो, कमीत कमी दीड ते दोन हजार दीड ते दोन हजार फॉन्ट आहे आपल्याकडे. बघा तुम्ही बघू शकाल. तर बघा मित्रांनो, हे जर तुम्हाला फॉन्ट हवे असतील तुमच्यासाठी एक मी बेस्ट ऑफर घेऊन आलेलो आहे. बघा आपण एक पी एच डी पॅक बनवला आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये तुम्हाला आपण साडेतीनशे प्लस लग्नपत्रिका देणार आहे. त्यानंतर बर्थडे बॅनर, त्यानंतर सोशल मीडिया डिझाईन, त्यानंतर पॉलिटिशियन डिझाईन, हे सर्व काही त्याच्यामध्ये असणार आहे. त्यानंतर कॅलिग्राफी, जसे आपल्या प्रत्येक फेस्टिवलला आपण काहीतरी कॅलिग्राफी यूज करतो, फॉन्टपेक्षा बी कॅलिग्राफी अजून बेस्ट दिसतं, तर ते सर्व काही फेस्टिवलच्या कॅलिग्राफी याच्यामध्ये अवेलेबल असणार आहे. याची जे प्राईस आहे मित्रांनो फक्त पाचशे रुपये, फोर नाईन्टी नाईन राहणार आहे. मी खाली नंबर दिलेला आहे, तुम्हाला इथं नंबर दिसत असेल, इथून तुम्ही डायरेक्टली जाऊन डाउनलोड बी करू, ॲप डाउनलोड करा. त्याच्यामध्ये आपला हा कोर्स आहे तो बाय करा. त्यानंतर तुम्ही बघा याच्यामध्ये सर्व काही तुम्हाला मटेरियल मिळून जाईल. आपलं जे काही फॉन्ट वगैरे टेक्चर टेक्चर त्याच्यामध्ये सगळं आहे मित्रांनो. एकदम धमाकेदार ऑफर असणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या कामाचा व्हिडिओ असणार आहे, तुम्ही लगेच जा डाउनलोड करा आणि बघा याच्यामध्ये काय आहे. तर चला, तर सर्वात पहिले आपण काय करू, याच्यामध्ये बघा प्रत्येक टेक्स्टला आपण कसं क्रिएटिव्ह करू शकतो ते तुमच्यावर डिपेंड करतं. ओके, तर आपण सर्वात पहिले काय करतो बघा, इथं मी डबल क्लिक करतो, आपलं जे लेअर स्टाईलचं पॅलेट आहे तो ओपन झालेलं आहे. आता आपण याच्यावर काय करू, वर्क करू. ठीक आहे, मी नाव असं इथं साईडला करून घेतो म्हणजे तुम्हाला प्रॉपरली सर्व काही दिसेल. ओके, आता सर्वात पहिले काय करू आपण, ह्याच्यामध्ये कलर फिल करू. कलर फिल करताना काय करतो आपण, बरेच ऑप्शन आहे आपल्याकडे. आपण डायरेक्ट कलर याच्यामध्ये जो कलर आहे हा बी कलरच आहे, त्यानंतर आपण इथं कलर ओव्हरले बी कलर फिल करू शकतो. ओके, तर आपल्याला काय करायचं आहे, आपण याला ग्रेडियंट देणार आहे. बघा ग्रेडियंट दिसत असेल तुम्हाला, आपण हा ग्रेडियंट यूज करणार आहे. बघा त्याचं जे बॅकग्राऊंड एकच झालेलं आहे, म्हणजे त्याच्यात ग्रे ग्रेडियंटमध्ये बघा आता ग्रेडियंटमध्ये पहिले दोन कलर असल्यामुळे तो तसं झालेलं आहे. आता ग्रेडियंटमध्ये आपण ओपन झालं, त्यानंतर ग्रेडिंग ग्रेडियंटचं जे पॅलेट आहे ते ओपन झालेलं आहे. याच्यामध्ये आपण काय करू, ते क्लिक करू. याच्यानंतर आपण ते बघा इथं तीन ऑप्शन आहे आपल्याकडे, त्याच्यामधला आपला तीन नंबरचा जो ऑप्शन आहे तो सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट करतो, इथून करतो याला ओके. ठीक आहे, आता सर्वात पहिले काय करू आपण, याच्यावर मी क्लिक करतो. आता बघा इथे हे पॅलेट ओपन झालं. याच्यानंतर बघा इथे इथं तुम्ही जेव्हा क्लिक करसाल, ठीक आहे, इथं जेव्हा क्लिक करसाल तर तुमचा जो जो ब्लॅक कलर बघा इथं जो कलर आहे तो तुम्ही इथं कोणता कलर टाकणार आहे. आता मी इथं समजा हा वाला कलर टाकणार आहे. ओके, आता ओके मी हा वाला कलर टाकतो, डार्कवाला, आपण खाली डार्कवाला कलर घेतलेला आहे. ओके, इकडे त्याला ओके. आता जे वरची साईड आहे मित्रांनो त्याच्यामध्ये आपण काय करणार आहे, एकदम लाईट कलर टाकणार आहे बघा असा. ओके, आता आपण याला काय करू, डन. बघा काहीच नाही, एकदम साधी सिंपल ट्रिक होती, काहीच केलं नाही आपण. ग्रेडियंटचा कसा you use करायचा तुम्हाला समजला असेल. याचे जे ग्रेडियंटचे फुल फ्री टेम्पलेट बी आपण आपल्या त्या कोर्समध्ये दिलेले आहे, त्याच्यामुळे तुम्हाला एवढं काय करायचं काम पडणार नाही. असे भरपूर काही टेम्पलेट तुम्हाला त्याच्यामध्ये भेटून जातील. ओके, बघा आता आपण ग्रेडियंट यूज केला, त्याच्यानंतर आपण काय करणार आहे, याला स्ट्रोक ॲड करणार आहे. बघा स्ट्रोकचं ऑप्शन दिसत असेल त्याच्यावर क्लिक करतो मी. बघा आता ते गायब झालं, तर का गायब झालं, त्याचं जे स्ट्रोक आहे ते जास्त झाल्यानंतर साईज कमी करून घेतो. ओके, आणि याला आपण काय करू, आउटडोअर स्ट्रोक करू. आता एवढं झाल्याच्यानंतर आपण काय करणार आहे, बघा इथं स्ट्रोक तुम्हाला दिसत असेल, स्ट्रोकमध्ये बी तुम्ही इथं ग्रेडियंट यूज करू शकता. इथं आपण ग्रेडियंटच यूज करणार आहे. इथं क्लिक करतो मी, ग्रेडियंट चूज करतो. ग्रेडियंट चूज झाल्याच्यानंतर आपण काय करतो, मी ज्या पॅलेटवर क्लिक करतो, बघा तेच पॅलेट परत ओपन झालं. याच्यामध्ये काय करू आपण, तसंच करणार आहे, वरती लाईट कलर घेणार आहे आणि खाली डार्क कलर घेणार आहे. ओके, तसंच आपण आता याच्यामध्ये असे कलर फिलअप करू. ओके आणि डन. आता याची जी ओपेसिटी आहे तिथून मी कमी करून घेतो, आपण नंतर आपण याची ओपेसिटी वाढवणार आहे. ओके, बस एवढं झाल्याच्यानंतर आपण काय करणार आहे, याला शॅडो देणार आहे, ड्रॉप शॅडो देणार आहे. तर बघा तुम्हाला इथं ऑप्शन दिसत असेल, मी याच्यावर क्लिक करतो. आता ड्रॉप शॅडो बघा, आता ड्रॉप शॅडोची तुम्ही सेटिंग पाहून घ्या एकदा मित्रांनो. ड्रॉप शॅडोची एकदम परफेक्टली आपला ड्रॉप ड्रॉप शॅडो जो आहे तो आलेला आहे. ही सेटिंगचं तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. बघा या ड्रॉप शॅडोचा बी स्क्रीनशॉट काढून घ्या. त्यानंतर जे आपलं ग्रेडियंट यूज केलं होतं त्याचा पण स्क्रीनशॉट काढून घ्या. त्याच्यानंतर जो आपण स्ट्रोक ॲड केला होता त्याचा बी स्क्रीनशॉट काढून घ्या. म्हणजे काय होणार की तुम्हाला काम करताना जे आहे ते इझी म्हणजे सोपं जाणार आणि तुम्ही परत दुसऱ्या डिझाईनमध्ये बी तुम्ही ट्राय करू शकता की तेच कलर तुम्ही चूज करू शकणार. ओके, एवढं झालं. चला आपण आपला काय करू, बघा तुम्हाला टेक्स्ट दाखवतो. आता आपण एवढं झाल्याच्यानंतर आपण काय करणार आहे, मी याला डबल आपण काय करतो, क्लिक करतो. बघा आपण काय करू, याला फक्त स्ट्रोक जे आहे त्याचा नॉर्मलच ठेवू. इथून मी याला कलरमध्ये सिलेक्ट करतो आणि तो स्ट्रोक व्हाईट घेतो आणि त्याची ओपेसिटी थोडी वाढवून घेतो. ओके, आता जे अजून थोडं याच्यामध्ये काय झालेलं आहे की जे आपला व्हाईट कलर आहे, म्हणजे आपण थोडा लाईट व्हाईटमध्ये घेतला होता कलर, बघा हा वाला, हा जास्त ब्राईट दिसतो, आपण त्याला थोडं कमी करून घेऊ. ओके, बघा आपलं जे नाव आहे ते एकदम परफेक्टली झालेलं आहे. बघा आपण कॅलिग्राफी यूज केली ते त्याच्याने तुमची डिझाईन अजून क्रिएटिव्ह झाली आणि त्याच्यावरती आपण टेक्स्टवरती अजून काम केलं तर अजून डिझाईन क्रिएटिव्ह झाली, म्हणजे अजून क्रिएटिव्ह झाली. ओके, तर चला बघू आता आपण याच्यामध्ये काय करू, याला आपण सेंटरला घेऊ. तर सर्वात पहिले काय करू आपण, तुम्हाला दाखवतो एकदा. त्याचे आपण एक काम करू, एक जे पी जी इकडे तुम्हाला घेऊ, म्हणजे आपण स्टेप बाय स्टेप तुम्हाला सर्व काही गोष्टी सांगणार आहे. जाऊ द्या, याची ओके, बघा आता एवढं झालं मित्रांनो. याच्यानंतर आपण काय करणार आहे, आपण जे आपली इमेज घेतलेली आहे बघा, हा ही वाली, ही वालीला आपण काय करणार आहे, एक बॉक्स बनवणार आहे. मी याला ड्रॅग अँड ड्रॉप करून घेतो इकडे. ओके, आपल्याला ती इथं सेट करायची आहे. तर आपण काय करणार आहे, इथं एक बॉक्स बनवणार आहे. ते बॉक्स बनवण्यासाठी आपण काय करू, इथून पेन टूल घेतो मी, एकदा बघा इथं क्लिक करतो, इथं क्लिक करतो, इथं क्लिक करतो आणि इथं क्लिक करतो. बघा आता तुम्हाला वाटत असेल याने काय केलं. ओके, आता तुम्हाला ते क कळून येईल. आपण याला करतो कंट्रोल मी टी. ओके, आता हे झालं. याच्यानंतर बघा तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसत असेल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण काय करायचं, फक्त याला असं इकडे फिल करायचं आहे. तुमच्याकडून तुम्ही जेवढं तुम्हाला ठेवायचं आहे तुम्ही ते तिथं ठेवू शकता. ओके, असं आपण करू शकतो. ओके, आता इथून करतो त्याला क्लिक. आता बघा ते सिलेक्शन झालं आहे. त्यानंतर आपण काय करू, इथं खाली लेअरवरती येऊ, एक एम्प्टी लेअर क्रिएट करू, याच्यामध्ये एक कलर ॲड करून देऊ. बघा सॉलिड कलर जे आहे ते एक आपण याच्यामध्ये असा ॲड करून देऊ असा. ओके, बघा आपलं काम झालेलं आहे आणि आपण याला असं तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही ठेवू शकता. बघा त्याची कॉपी झाली. आता याला बंद कसं करायचं मित्रांनो, त्याला याला करायचं कंट्रोल एंटर. बघा ते सिलेक्शन झालेलं आहे, याला करायचं कंट्रोल डी, म्हणजे ते सिलेक्शन गेलेलं आहे, म्हणजे आपलं काय आहे आता ते झालेलं आहे. ओके, आता जास्तच झालं असं मला वाटतं, मी कंट्रोल टी करतो, तर क्लिक करतो आणि इथं त्याचं अजून कमी करून घेतो, याला थोडं आतमध्ये घेतो आणि याला परत आपण थोडंफार अलाइनमेंट घेऊ, परफेक्ट करून, जसं आपलं पहिल्या डिझाईनमध्ये आपण केलेलं आहे. डिझाईनमध्ये थोडेफार चेंजेस होतील मित्रांनो, कारण डिझाईन डिझाईन करताना हा थोडेफार चेंजेस होत असतात. आता मी याला करतो मित्रांनो कंट्रोल जे, याची एक डुप्लिकेट लेअर करून घेतली बघा मी, जी खालची लेअर आहे याच्यावर मी डबल क्लिक करतो, आपलं कलर पॅलेट ओपन झालं. याच्यामध्ये आपण दुसरा एक कलर फिल करू आणि त्याला मी असं इकडे ॲरोनं खाली घेतो. ओके, आपण असं ॲरोनं खाली घेऊ, म्हणजे काय होईल, त्याला एक बॉर्डरसारखं आणि ते दोन लेअर दिसतील बघा आता. ओके, एवढं झाल्याच्यानंतर आपण काय करू, याला थोडं झूम करून घेतो मी, परफेक्टली अलाइनमेंट करून घेऊ इथं. Okay done. बघा आता एवढं काम झालेलं आहे मित्रांनो. चला आता आपण याच्यामध्ये काय करणार आहे बघा, अजून आपण जी थाळी घेतली होती ती थाळी घेऊन येतो इथं मी. ओके, इथं आपण ॲड करणार आहे ती. तर सर्वात पहिले आपण काय करू की एक खाली बॉर्डर मारू, त्याच्यात जो आपण पत्ता टाकला होता आपल्या याचा टेक्स्ट, ठीक आहे, त्यासाठी आपण मी इथे क्लिक करतो आणि असं एक लाईन मारून घेतो, एक पॅच मारून घेतो आणि याचा कलर आपण डार्क ठेवणार आहे असा बघा. आणि याला मी इथून काय करतो, याचं जे बॉर्डर आहे तिथून ऑफ करून घेतो. ओके, आता एवढं झाल्याच्यानंतर जे आपला टेक्स्ट आहे मित्रांनो, आपला जो टेक्स्ट आहे बघा, तुम्ही इथं कन्व्हर्टरमध्ये कॉपी करून ठेवलेला जो आपला टेक्स्ट आहे तो आपण इथून डायरेक्ट घेऊ शकतो. आता जो पत्त्याची लाईन, ओके, असं इथून टेक्स्ट कॉपी करून घेतो.
ओके, आणि इथं मी पेस्ट करतो, कंट्रोल व्ही. बघा आपला टेक्स्ट जो आहे तो पेस्ट झालेला आहे. बघा आता आपला पहिला फॉन्ट जे यूज केला होता त्याच फॉन्टमध्ये आपला हा टेक्स्ट आलेला आहे. त्याच्यामुळे काय करणार आहे आपण direct text drag and drop करणार आहे. तुम्हाला टेक्स्ट मित्रांनो कसं घ्यायचं आहे समजलं असेल. आणि तुम्हाला जर आपले श्रीलिपी फॉन्टचं जे कन्व्हर्टर लागत असेल मित्रांनो, तुम्हाला फॉन्ट कुठं बी भेटतील पण त्याचं कन्व्हर्टर तुम्हाला भेटणार नाही आणि ते ऑफलाईन आहे मित्रांनो. बघा तुम्हाला दाखवून देतो, आता जे कन्व्हर्टर आहे एकदम ऑफलाईन असणार आहे मित्रांनो. बघा याला काय नेट वगैरेची गरज लागणार नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही काही टेन्शन नका घेऊ. हे जर तुम्हाला पाहिजेत असेल तर काहीच नाही आहे, फक्त आपण जो खाली नंबर दिसतोय आपले जे ॲप MARATHI GRAPHICS नावाची जी ॲप आहे ते डाउनलोड करा, त्याच्यामध्ये जा. आपला फक्त फोर नाईंटी नाईनचा जो आपण पी एच डीचा पॅक बनवला आहे तो डाउनलोड करा, त्याच्यामध्ये खूप काही मटेरियल आहे, तुमचे खूप ग्राफिक डिझाईनमध्ये खूप हेल्प होईल. त्याच्यामुळे तुम्हाला जे मार्केटमध्ये काम आहे तुम्ही लगेच दोन मिनिटामध्ये डिझाईन बनवून तुम्ही सेल करू शकता. आता काय करणार आहे आपण मित्रांनो, आपण टेक्स्ट डिलीट करतो, आपण सगळं काही टेक्स्ट आपण ड्रॅग अँड ड्रॉप करून घेऊ. म्हणजे काय होईल की ते आपल्याला परत परत ते फॉन्ट चेक करायचे का काम नाही पडणार. कारण काय होतं मित्रांनो, खूप सारे फॉन्ट आहे आपले, आता जे फॉन्ट आहे ते चेंज होतील आपले, त्याला शोधायला खूप टाईम जाईल. म्हणून आपण काय करू, जेवढा काय आपला टेक्स्ट आहे तर मी इथं ड्रॅग अँड ड्रॉप करून घेतो. मग आपण पुढं आला याला अलाइनमेंट करून घेऊ परफेक्टली. बघा आपण फक्त आता टेक्स्ट टेक्स्ट घेऊ, म्हणजे काय होईल की आपलं जे फॉन्ट आहे आपल्याला ते समजून येतील. बघा आता मी याला बी घेतो, कारण काय होतं आहे की मित्रांनो जो टेक्स्ट आहे आपला तो दिसत नाही आहे. बघा आता दिसतोय. ओके, आता यानंतर आपण काय करणार आहे, सर्व काही जे आपण त्याच्यामध्ये यूज केलेलं मटेरियल आहे आपण तिकडे तर घेतलेलंच आहे. बघा टेक्स्ट हा दोन टेक्स्ट राहिले, याला बी असं कॉपी करतो. बघा मित्रांनो हे सर्व काय आपण जे आहे सर्व इन्फिनिटी फॉन्ट आपण सॉरी श्री श्रीलिपी फॉन्ट यूज केलेला आहे आपण. त्याच्यामुळे तुम्हाला जर फॉन्ट लागत असतील तर तुम्ही काय करा, मला मेसेज करा, मी तुम्हाला बी आपला फॉन्ट आहे तुम्हाला देऊन देईल. चला आता आपण काय करणार आहे, आपला टेक्स्ट आपण ॲड केलेला आहे. आता टेक्स्ट ॲड केल्याच्या नंतर आपण काय करू, आपले जे ज्याचा आपण त्याचं नंबर वगैरे नाव वगैरे तिथं आपण सेट करणार आहे, त्यासाठी आपण एक बॉक्स क्रिएट करू इथं. मग असा बॉक्स क्रिएट करू. ओके, आता एवढं झाल्याच्या नंतर आपण काय करू, याचं जे बॉर्डर आहे मी थोडी अशी फेड करून घेतो. ओके, आणि त्याला असं परफेक्टली अलाइनमेंट करून घेतो. आणि याला जो कलर आहे जो आपण खाली कलर दिला तोच कलर त्याला वरी देऊ आणि याला सर्वात खाली घेऊन येतो. ओके, बघा ते आपलं नाव आहे ते वरती आलेलं आहे. आता आपण जे नाव आहे ते एकदम परफेक्टली इथं असं अलाइनमेंट करून घेऊ, नंबर बी अलाइनमेंट करून घेऊ. ओके, आता जे जास्त झूम झालेलं आहे त्याला आपण थोडं झूम आउट करून घेऊ, याला वाढवून घेतो आणि याला दोन्हीला सिलेक्ट करून इथून झूम आउट करून घेतो. ओके, आणि इथं असं झूम आउट करून घेतो आणि इथं सेंटर अलाइनमेंट करून घेतो दोन्हीचं.
बघा टेक्स्ट जेवढा तुम्ही प्रॉपरली बसवसाल तेवढी डिझाईन तुमची प्रोफेशनल दिसणार. आता त्याची साईज मी कमी करून घेतो इथून. Okay done. बघा आता एवढं झालं मित्रांनो. याच्यानंतर आपण इथं काय बघा इथं पेज दिसतोय, जागा दिसते. आता आपण काय केलेलं आहे बघा, त्याच्यामध्ये एक असं जे सेपचं भावलं आहे म्हणजे आयकन आहे ते त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. पण त्याला असं इथं ड्रॅग अँड ड्रॉप करून घेऊ, इथं अलाइनमेंट करून घेऊ. म्हणजे काय होईल की याच्यामध्ये दोन बघा ते एक आयडिया लावली, इथे एक आयडिया लावली मी की त्याचा यूज केला. त्याच्यामध्ये काय होते की एक तर ते क्रिएटिव्ह बी वाटते आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्याचा बी बिझनेस आहे मित्रांनो त्याची एक आयडेंटिटी म्हणून, त्याची एक ओळख म्हणून समजा ते इथे तुम्हाला दिसून येतं. ओके, आणि याला आपण थोडा अलाइनमेंट करून घेऊ. बघा आपलं नाव जे आहे परफेक्टली लागलेलं आहे. तेवढं झाल्याच्यानंतर आपण काय करणार आहे बघा, आपलं टेक्स्ट राहिलेला अजून काही, तो टेक्स्ट आपण ड्रॅग अँड ड्रॉप करून घेऊ. बाकीचं तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप सांगणारच आहे. ओके, आता आपण काय करून घेणार आहे बघा, एवढं झाल्याच्यानंतर आपला जो हा थाळी आहे इथं याला परफेक्टली आपण बॅकग्राऊंड त्याचं जे म्हणजे एकदम त्याला मास्किंग करणार आहे मित्रांनो. तर मास्किंग मास्किंग करण्यासाठी त्याला बॅकग्राऊंडमध्ये मर्ज करणार आहे. तर मर्ज करण्यासाठी आपण काय करणार आहे, मी त्या लेअरवर क्लिक करतो, एक एम्प्टी लेअर घेतो. बघा ती एम्प्टी लेअर मी त्या लेअरच्या खाली ठेवतोय. ओके, त्या लेअरच्या खाली ठेवलेली आहे मी. आता मी तिकडं ब्रश टूल घेतो. ब्रश टूल घेतल्याच्या नंतर बघा इथं मी क्लिक करतो. नॉर्मली जो आपण ब्रश यूज करतो तोच ब्रश घ्यायचा आपल्याला. ओके, मी डबल इथं जाऊन यातलं क्लिक करतो. बघा त्याचं जी सेटिंग आहे त्याची ओपन झालेली आहे. आता आपल्याला काय आहे मित्रांनो, जशी आपली थाली आहे तसं आपल्याला तो ब्रश सेट करणं आहे. म्हणजे काय आपला ब्रश तसा अप्लाय होईल. मी असं याला फेल्ड करून घेतो आणि असं याला क्रॉस करून घेतो. जसे ज्या ज्या पोझिशनला आपली जी थाळी आहे त्या पोझिशनला आपल्याला करायचं आहे. ओके, आता याला थोडं बरंचशी साईज मोठी करून घेऊ आपण. बघा आता तसेच आपले जे परफेक्टली झालेले आहे. आता मी इकडे साईडला क्लिक करतो आणि इथं फक्त एकदा वन वन क्लिक करायचं आहे मित्रांनो. बघा ओके, बघा आपण एक एक क्लिक केलेलं आहे. आपण बरंच एकदम प्रॉपर मारला. बघा एकदम प्रॉपरली आपलं जी थाळी आहे ती एकदम सेट झालेली आहे. थोडं अलाइनमेंट करून घेऊ, नावाला बी थोडं झूम करून घेतो मी. ओके, याच्यामध्ये बघा आता आपण काय जेवढा पेज दिसतोय आपला तेवढा पेज कव्हर करायचा आहे. बघा आता आपल्या याच्यामध्ये बराच काही पेज दिसतोय आपल्याला, तो पेज कव्हर करायचा आहे, तो आपली डिझाईन कुठं तर क्रिएटिव्ह दिसणार आहे. आता आपण काय करणार आहे बघा, मी एक मिरची ॲड केलेली आहे, त्याची जी पी एन जी एक मिरची ॲड केलेली आहे, मी त्या त्याला ड्रॅग अँड ड्रॉप करतो. त्याची साईज कमी करून घेऊ आपण इथं. म्हणजे काय होते आपण असं बघा तुम्ही काय बी टाकू शकता, म्हणजे ते क्रिएटिव्ह दिसलं पाहिजेत. ओके, बघा आता एकदम किती परफेक्टली दिसते ते. आता त्याच्यानंतर बघा इथं बी पेज दिसते. आता अशा पेजवर काय राहतं मित्रांनो, तुम्हाला समजत नाही की आपण इथं काय टाकावं काय ॲड करावं. त्यासाठी आपण काय करायचं की अशा लाईन वगैरे काही ॲड करू शकतो. आता आपण इथं काय करणार, अशा दोन लाईन ड्रॉ करून घेऊ, म्हणजे हा पेज आहे तो कवर होऊन जाईल.
क्लिक करतो आणि याचं जे बॉर्डर वगैरे आहे त्याचं मी असं याला फिल करून घेतो आणि याची बॉर्डर काढून टाकतो. ओके, याला करतो नन, याला झूम आउट करून घेऊ आपण आणि इथं त्याला असं ठेवू. आता याला काय करू, थोडं बारीक अजून बारीक करून घेऊ, म्हणजे काय होणार की जास्त ते मोठं नाही वाटणार. बघा आता एकदम परफेक्टली दिसतंय. आता याला आपण काय करू, असं अलाइनमेंट करून डबल मी याचं कॉपी करून घेतो. कॉपी करण्यासाठी आपण काय करू, आड दाबून धरू, असं ड्रॅग अँड ड्रॉप करू इथं खाली. ओके, आणि त्याला असं सेट करून घेऊ. बघा आता एकदम प्रॉपरली दिसतंय. तो पेज बी आहे आपला तो कवर झालेला आहे. आपला टेक्स्ट थोडं वर गेला, त्याला मी खाली घेतो. आणि याला बघा आता आपलं ती जी लाईन आहे ती थोडी खाली घ्यावं लागणार आहे आपल्याला. ओके, बघा आता जो आपला पेज आहे तो पण कवर झाला. त्यानंतर ते एकदम परफेक्टली बी दिसते आता. चला आता एवढं झाल्याच्यानंतर आपण काय करणार आहे, बघा तुम्हाला ही बॉर्डर दिसत असेल तर ही बॉर्डर एकदम वेगळी वाटते, म्हणजे बॅकग्राऊंडला एकदम आपल्या डिझाईनमध्ये मॅच होत नाही आहे, म्हणजे मॅच होती आहे पण ती एकदम ओके वाटत नाही आहे. त्यासाठी आपण काय करू, ती लेअरवर क्लिक करू, फिल्टरवरती जाऊ, फिल्टर फिल्टरवरती गेल्या फिल्टरवरती जाऊ. फिल्टरवरती गेल्याच्या नंतर आपण काय करणार आहे बघा, मी इथं बघा तुम्हाला दिसत असेल इथं क्लिक करतो, त्यानंतर रिफिलचा ऑप्शन इथं क्लिक करतो, याला रॅस्टराईज करून घेतो, आणि इथं साईज वाढवून घेतो आणि मी करतो याला ओके. बघा आता तुम्हाला ते दिसत नसेल, मी त्याला त्या लेअरला क्लिक करतो, इथं डबल क्लिक करतो, इथून मी त्याचा स्ट्रोक ॲड करतो आणि त्याचा कलर जे आहे मी ते इथून येलो ठेवतो. ओके, आणि याचं जे ओपेसिटी आहे साईज त्याची आहे ते वाढवून घेतो. बघा आता एकदम क्रिएटिव्ह बॉर्डर झालेली आहे, म्हणजे तुमच्या बॅकग्राऊंडला एकदम शोभून दिसते आता, ते एकदम परफेक्टली वाटतंय. ओके, एवढं झाल्याच्यानंतर आपण काय करणार आहे बघा, त्याच्यानंतर आपण हा जे शेपचा एक आयकन घेतला होता बघा, इथं बी पेज खाली दिसतोय, आपण इथून त्याला असं कवर करून घेऊ. ओके, आता इकडे बी पेज दिसतोय, आपण याला बी कवर करून घेऊ. याच्यामध्ये आपण काय ॲड करून घेऊ बघा, आपण एक आपण काय केलं नाही मित्रांनो, आपण रविवारी नॉनव्हेजचं जे हे ठेवलेलं आहे त्याच्यामुळं आपण हे चिकन लेग पीसचं जे आयकन आहे मित्रांनो हे घेतलेलं आहे. आता आपण याला असं इथं परफेक्टली सेट करून घेऊ, म्हणजे काय होतं आपला पेज बी कवर होऊन जातं आणि आपलं डिझाईन एकदम क्रिएटिव्ह वाटतं. ओके, एवढं झाल्याच्यानंतर आपण याला थोडं अलाइनमेंट करून घेऊ. बघा आता इथं बी खाली थोडं अजून पेज दिसतंय. आता आपल्याला त्याला कवर करण्यासाठी आपण त्या ज्या लाईन पहिले आपण यूज केलं त्या का त्या तिथं आपण कॉपी पेस्ट करू. मी इथून त्याला एक लेअर सिलेक्ट करतो. ओके, मी इथून एक लेअर सिलेक्ट करतो. ओके, मी इथून ती लेअर एक सिलेक्ट करतो. बघा आता आपण तीच ड्रॅग अँड ड्रॉप करून घेऊ, म्हणजे त्याची साईज एकदम परफेक्ट लेअर, आणि याला असं आळ दाबून आता इकडे आपण या कॉर्नरला घेऊन येऊ त्याला.
बघा कंट्रोल टी करतो मी आणि इथं या कॉर्नरला असं ड्रॅग अँड ड्रॉप करतो. परत एक त्याची कॉपी करू आपण आल्ट दाबून आणि इथं असं अलाइनमेंट करून घेऊ. बघा आता तो आपला पेस आहे तो पण कव्हर झाला आहे. आपली डिझाईन एकदम क्रिएटिव्ह दिसते. बघा आपली डिझाईन ऑलमोस्ट सर्व डिझाईन झालेले आहे मित्रांनो. एकदम साधी सिंपल डिझाईन होती, फक्त आपण काय बेसिकली आयडिया लावल्या त्याच्यामुळे आपली डिझाईन एकदम क्रिएटिव्ह झालेली आहे. बघा आता थोडं झूम करून घेऊ. बघा आता तुम्ही बघू शकाल एकदम प्रॉपरली एकदम परफेक्ट आपली डिझाईन दिसते. आता आपलं जे बॅकग्राऊंड आहे एकदम व्हाईट व्हाईट दिसते, याच्यामध्ये काहीच नाही आहे. आता आपण ते जे लास्टला आपण बॅकग्राऊंड घेतलं होतं ते बॅकग्राऊंड बघा. आता तुम्हाला इथं आपण बॅकग्राऊंड चालू करून घेऊ. बघा वन क्लिकमध्ये आपले जे डिझाईन आहे ते रेडी झालेले आहे. याच्यामध्ये आपण तुमच्याकडून तुम्ही काय ॲड करायचं ते ॲड करू शकता. बघा आपली प्रॉपरली आपली जी डिझाईन आहे एकदम ओकेमध्ये झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्याला लाईक करा. आपल्या चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जो आपला आपला आपण पी एच डी जो बघा आपण जो हा पी एच डी पॅक बनवलेला आहे तो एकदा तुम्ही बघा, त्याचा डेमो बी दिलेला आहे आपल्या ॲपमध्ये, तुम्ही तिथे जाऊन त्याचा डेमो बी बघू शकता, त्याच्यामध्ये कशा लग्नपत्रिका असणार आहे. आणि जर तुम्हाला तिथं नाही जर तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला अजून माहिती पाहिजे लागत असेल याच्याबद्दल तुम्हाला इथं नंबर दिलेला आहे, तर तुम्ही तिथं जाऊन लगेच कॉल करू शकता. ओके, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.